शरद पवार गटाचे नेते स्वर्गीय महेश कोठे यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे आणि 6 माजी नगरसेवकांच्या भाजप प्रवेशाचे नाट्य सोमवारी मध्यरात्रीपासून रंगलं. आदेश आला, गाड्या निघाल्या आणि अखेर मंगळवारी रात्री उशिरा अधिकृत प्रवेश पार पडला. या प्रवेशानंतर सोलापूर उत्तर मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलली आहेत. सोमवारी मध्यरात्री 1च्या सुमारास प्रथमेश कोठे व त्यांच्या समर्थकांना मुंबईला निघा, प्रवेश ठरला आहे असा निरोप मिळाला. तात्काळ 2 वाहनांमधून सर्वजण रवाना झाले. दुपारी 2:30च्या सुमारास ते मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात पोहोचले. मुळात हा प्रवेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार होता. मात्र दिल्लीतील स्फोटाच्या पार्श्वभूमीवर त्यांना बैठकीत व्यस्त राहावे लागल्याने पालकमंत्री गोरे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीतच प्रवेश पार पडला. मुख्यमंत्री कार्यालयातून हिरवा कंदील मिळताच रात्री उशिरा सर्वांचा औपचारिक प्रवेश करण्यात आला. या प्रवेशामुळे सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात नवे राजकीय समीकरण समोर येत आहेत. गोरे कोठे विरुद्ध देशमुख अशी थेट लढत आगामी निवडणुकीत रंगण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवर या हालचालींना मोठे महत्त्व लाभले असून पुढील काही दिवसात आणखी काही जण पक्षांतरणाच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे.